बघा, विद्यासागर यांनी वाचलेल्या पुस्तकात 0.33 भाग मानसशास्त्र, 0.15 भाग समाजकार्य, 0.35 भाग मराठी व 34 पुस्तकं इतिहासाची वाचली, तर त्यांनी एकूण किती पुस्तकं वाचलीत असा प्रश्न. लक्ष द्या, सोडवायचा कसा सर? प्रश्नामध्ये पुस्तकाचे वाचलेले भाग दशांश चिन्ह अपूर्णांकामध्ये दर्शवल्यामुळं लेकरं गोंधळतात. प्रश्न सोडवायचा कसा सर? लक्ष द्या. विद्यासागरजीनं 0.33 भाग पुस्तक मानसशास्त्राची, त्यानंतर 0.15 भाग, 0.15 भाग पुस्तक समाजकार्याची, तसेच 0.35 भाग एवढी पुस्तकं मराठीची वाचली. लक्षात घ्या, हे सर्व दशांश चिन्ह अपूर्णांकात व्यक्त केलं, त्यामुळं थोडंसं हे गणित काठिण्य पातळीचं झालं. हे 0.33 म्हणजे काय हो, तर 1/3. वाटल्यास 1/3 करा, उत्तर 0.33 येते. लक्ष द्या, 0.15 म्हणजे काय हो, तर 3/20, 3/20 करा, उत्तर 0.15 येते. आता इथं 7/20 करा, उत्तर 0.35 एवढं येणार. प्रथमतः विद्यासागरजीनं मानसशास्त्र, समाज कार्य आणि मराठी या तीन विषयांची एकूण किती भाग पुस्तकं वाचली हे काढण्यासाठी या तीनही अपूर्णांकाची बेरीज करा. जसं की 1/3 अधिक 3/20 अधिक 7/20. हे पुस्तकं आहेत मानसशास्त्र.
हे समाज कार्य, हे पुस्तक आहे मराठी. या तीन विषयाची विद्यासागरजींनी एकूण किती भाग पुस्तकं वाचली हे प्रथम शोधा. म्हणजे या अपूर्णांकाची बेरीज करा. इथं हे दोन अपूर्णांक यामध्ये छेद समान आहे म्हणून 1/3 हा अपूर्णांक असाच राहू द्या. इथं छेदस्थानी 20 आणि अंशस्थानी 3 अधिक 7. ओके, 1/3 अधिक, आता ही अंशातील बेरीज 10, छेदस्थानी 20. या दोन अपूर्णांकाची बेरीज, छेद विषम आहे असू द्या, छेद समान करा. या छेदाने या अंशाला गुणा 20 1 20 अधिक या छेदाने या अंशाला 3 10 30, छेदस्थानी छेदा छेदाचा गुणाकार 20 3 60, अंशातील ही बेरीज 50, छेदस्थानी 60, म्हणजे 50 भाग. लक्ष द्या, एकूण 60 भागातील 50 भाग एवढी पुस्तक विद्यासागरजीने अनुक्रमे मानसशास्त्र, समाज कार्य आणि मराठी विषयाची वाचली. एका वाक्यात त्यांनी मानसशास्त्र, समाजकार्य आणि मराठी या तीन विषयाची जी पुस्तकं वाचली ती पुस्तकं म्हणजे 50 भाग पुस्तकं. त्यांच्या कपाटातील एकूण पुस्तकाचे भाग लेकरांनो 60. या 60 भागापैकी त्यांनी वाचलेले जे पुस्तकं आहेत जसं की मानसशास्त्र, समाजकार्य आणि मराठी या तिन्ही मिळून पुस्तकाचे त्यांनी एकूण 50 भाग वाचले. मग ही वजाबाकी 10 भाग, हे 10 भाग म्हणजे काय उरलेले पुस्तक म्हणजेच हे नंतर वाचलेले 34 पुस्तकं. हे 10 भाग उरलेले पुस्तकं म्हणजेच त्यांनी नंतर वाचलेले हे 34 पुस्तकं कोणत्या विषयाची? इतिहासाची. आता मांडणी लक्षात घ्या.
इथं लिहा भाग, इथं लिहा पुस्तकं. उरलेले 10 भाग पुस्तकं म्हणजे जर का 34 पुस्तकं, तर पुस्तकाचे लेकरांनो एकूण 60 भाग आहेत, तर 60 भाग पुस्तकं म्हणजे किती पुस्तकं? त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार, जसं की या 60चा 34 सोबत आणि या 10चा प्रश्नासोबत. लक्ष द्या, हा भाग 6 न गेला आणि 6 गुणिला 34 हा गुणाकार, 6 चौक 24, 2 6 3 18 आणि 2 20, म्हणजे 204 पुस्तकं विद्यासागरजीनं वाचली. प्रश्न होता तर त्यांनी एकूण किती पुस्तकं वाचली? 204 हे या प्रश्नाचं उत्तर पर्यायामध्ये दर्शवलं नाही. पर्यायामध्ये दर्शवलेलं 200 हे उत्तर जवळचं उत्तर आहे, ज्याला आपण अप्रॉक्सिमेटली म्हणू. प्रस्तुत प्रश्नाचं खरं खुरं उत्तर 204 पुस्तकं विद्यासागरजींनी वाचली हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. पुस्तकं पानं ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा, त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.